नमस्ते विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आज मी आपल्यासमोर एक नवीन विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं व्हिडिओ घेऊन येत आहे, तो म्हणजे ज्ञानदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन इयत्ता पाचवी. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत इयत्ता पाचवी स्कॉलरशिपची परीक्षा जी घेतली जाते त्या दृष्टीनं खरं तर हा प्रयत्न आहे आणि आपण आपल्या प्रदीर्घ अनुभवाने विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपची परीक्षा देताना प्रत्येक घटकामध्ये काय अडचण येते यावरती खरं तर यापुढचे सर्व व्हिडिओ प्रत्येक घटक आणि उपघटक यावरती असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं एकमेव कारण म्हणजे खरं तर शहरामध्ये विविध प्रकारचे क्लास उपलब्ध असतात, परंतु ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणतेही क्लास उपलब्ध नसतात आणि त्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क मिळवून राज्य गुणवत्ता यादीत किंवा जिल्हा गुणवत्ता यादीत येता येईल या दृष्टीनं जास्तीत जास्त अभ्यास त्यांचा व्हावा म्हणून हा खरं तर प्रयत्न आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आपल्याला एक गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपले पाल्य जी परीक्षा यावर्षी देणार आहेत ती म्हणजे इयत्ता पाचवी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. यामध्ये दोन प्रकारचे पेपर असतात. पेपर क्रमांक 1 मराठी आणि गणित आणि पेपर क्रमांक 2 इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर स्कॉलरशिपमध्ये पात्र व्हायचं असेल तर या दोन्ही विषयांसाठी 60-60 गुण मिळणं आवश्यक आहे. हे 60 गुण मिळवून आपण पात्र तर होणार आहोतच, परंतु आपण माझे प्रत्येक व्हिडिओ जर पाहिले तर नक्कीच राज्य गुणवत्ता यादीत सुद्धा येणार आहात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मी या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आपण सबस्क्राईब करून या ठिकाणी बेल आयकॉनला क्लिक करावं, म्हणजे माझा प्रत्येक वेळचा नवीन उपघटकाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचल आणि आपल्याला त्यातून नवीन ज्ञान उपलब्ध होईल. या ठिकाणी मी आजच्या या पहिल्याच दिवशी या निमित्तानं एवढंच आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.